वाहन माझं की एकदम क्लिअर आहे, म्हणजे जे पेपर पाहिजे तेवढे सर्व व्यवस्थित आहेत आणि तरी मला फक्त एक एक हजार सातशे किलो वजन फक्त माझ्या गाडीत जास्त होतं आणि शेतकऱ्याचं वजन तर कोण मेजून भरू शकत नाही गाडीमध्ये, कोणाचा सत्तर किलो, कोणाचा साठ किलो, कोणाचा पन्नास किलो, असं मोगम कटा असल्यामुळे ते वजन वाढलं.
हा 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 हा
मग त्यांना सांगत होतो मी शेतकरी मला, तरी तिने ऐकलं नाही आणि माझ्यावर एक चोवीस हजार रुपयाचा दंड टाकून घेतला आणि तोही दुसऱ्या कॅपीच्या नावावरती टाकून घेतलेला आहे.
हा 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 हा. तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे हा आता म्हणजे तुम्ही जसं चर्चा करत असं सांगितलं होतं की पैसे हे शासनाकडनं जाता प्रायव्हेट व्यक्तीकडे गेले,
हो तसं वाटतंय ना, कॅपीवर टाकणं म्हणजे शासनाला कुठं तिने दाखवलेच नाही मला, आरटीओ साहेबच आले नाही समोर माझ्या.
हा हा हा
त्यांचा
गाडी थांबवून घेतली, त्याच्यामुळे आमची दोनशे रुपये नुकसान झाली.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा, दोनशे रुपये प्रति क्विंटल.
प्रति क्विंटल दोनशे रुपये नुकसान झाली.
हा हा
मला त्या.
व्यापाऱ्यांच्या ओव्हरलोड गाड्या जातात, एखाद्या कॉन्ट्रॅक्शनदारांच्या मोठ्या गाड्या ओव्हरलोड जातात. मग शेतकरी सर्वसामान्य आपल्या जिल्ह्यामध्ये येत असतात.
हा
की शेतकऱ्याचा माल म्हणजे काय ड्रग्ज गांजा कोकेन आहेत का? त्याच्यावर डोळ्याची पट्टी बांधतात का मग आरटीओनी?
हा. Fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लातूर, जे की महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नावाजलेली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे तर पर राज्यातून, कर्नाटक असेल किंवा इतर राज्यातून देखील या ठिकाणी चांगला भाव मिळतो किंवा नावाजलेली बाजारपेठ म्हणून या ठिकाणी येत असतो. परंतु या ठिकाणी येत असताना शेतकऱ्याला माल आणत असताना प्रचंड बेहाल होत होताना दिसून येत आहेत. म्हणजे दळणवळण करत असताना त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, गाड्या अडवून त्यांच्यावर दंड टाकला जातो, पण ती काय शासकीय प्रशासकीय नियमाने करावं, परंतु शेतकऱ्याचा माल हा दिवस म्हणजे आज दिवस गेला म्हणते त्यांचा त्या याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये किंवा ट्रॅफिक प्रशासनानं आरटीओनं त्यांच्यावर दंड मारला आहे. म्हणजे धाराशिवचे शेतकरी या ठिकाणी आहे, त्यांची गाडी अडवली आणि गाडी अडवून त्यांना चोवीस हजाराचा दंड टाकला आणि तो दंड टाकून गाडी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला नेली किंवा हे केले, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं आजच्या भाव जो भाव आहे त्या भावामध्ये किंवा त्या सौद्यामध्ये माल गेला नाही, त्यामुळे प्रति क्विंटल दोनशे रुपये का त्यांनी सांगितलं, दोनशे रुपये भाव त्यांना कमी मिळाला. आणि विशेषतः विशेष बाब अशी आहे, ही जो ऑनलाईन दंड मारलेला आहे किंवा आरटीओने लातूरच्या आरटीओने कनेरी चौकामध्ये यांना दंड मारला, चोवीस हजाराचा ओव्हरलोडिंगचा दंड मारलेली पावती आहे. पण पावती मारलेले असताना चोवीस हजार हे जी दुसरं कॅफे आहे किंवा काय कॉफी शॉप आहे का कॉफी काय कॅफे सेंटर आहे, त्या व्यक्तीच्या म्हणजे जी शासन प्रशासनात व्यक्ती नाही त्या व्यक्तीच्या प्रायव्हेट नंबरवर चोवीस हजार रुपये टाकले, तसं त्यांच्याकडे म्हणजे रेकॉर्ड आहे किंवा सगळं आहे. म्हणजे दंड मारलेला आरटीओ ने जर दंड मारला असेल म्हणजे चोवीस हजार दंड आहे, पाच हजारापर्यंत दंड ह्या ट्रॅफिक प्रशासन मारते अशी माहिती समोर येते किंवा दहा हजारापर्यंत ही महानगरपालिका मारते आणि त्याच्या वर असेल तर आरटीओ लातूर प्रशासन मारतंय. परंतु लातूर प्रशासनाच्या मशीन जी आहे दंड मारायची त्या क्यू आर कोडवर किंवा प्रशासनाच्या कुठल्याही म्हणजे ट्रेझरी मधल्या नंबरवर न मारता प्रायव्हेट नंबरवर किंवा आपले पोचलेले जे लोक आहेत किंवा करप्शन करणाऱ्यासाठी जी त्यांची साखळी आहे त्या साखळीच्या याच्यावर चोवीस हजार रुपये टाकले असं त्यांचं म्हणणं आहे आणि तशा पद्धतीने त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे आणि म्हणून हे चोवीस हजार रुपये मारलेला दंड जो आहे तो दंड शासनाच्या डायरेक्ट खात्यावर किंवा ट्रेझरीत न जाता किंवा कुठल्याही सक्षम यंत्रणेकडे न जाता प्रायव्हेट माणसाच्या किंवा व्यक्तीच्या खात्यावर किंवा गुगल पे फोन पे नंबरवर का टाकायला लावला हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊन यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत आहे असं या या प्रसंगी आपल्याला दिसून येत आहे. दंड मारायचा तर मग इथं आरटीओ असतील किंवा सक्षम अधिकारी असतील किंवा परिवहन खात्याचे मंत्री असतील त्यांच्याही नंबरवर टाकला असतं तर यांचं समाधान झालं असतं, परंतु या शेतकऱ्याची अशा पद्धतीने पिळवणूक, छळवणूक आणि मानसिक त्रास होत आहे असं यांचं म्हणणं आहे.
जो आमचा भाव ह्याच्यामध्ये सकाळी जाणार होता सौद्यामध्ये, तो आमचा भाव सौद्यामध्ये गेला नाही. का तर त्यांनी चार तास गाडी तिकडे अडवून टाकली. त्यांना आम्ही सांगायला होतो आमची गाडी अडवू नका, आमचा माल सौद्यात जाणार आहे म्हणून, तरी पण त्यांनी तिकडे गाडी थांबवून घेतली. त्याच्यामुळे आमची दोनशे रुपये नुकसान झाली.
अच्छा अच्छा अच्छा, दोनशे रुपये प्रति क्विंटल,
प्रति क्विंटल दोनशे रुपये नुकसान झाली. मला त्या आरटीओ साहेबांनी द्यावी आमची दोनशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे नुकसान भरपाई.
आपण
मी वाहनधारक आहे.
काय नंबर आहे आपल्या गाडीचा?
एम एच तेरा. मी धाराशिवरून आलोय आणि माझ्या गाडीचा नंबर आहे एम एच तेरा सी जे चौदा बारा. ह्या गाडीला सकाळी एक चार तास आम्हाला अडवून ठेवलं आणि दुसऱ्याच कॅफेवरती पैसे भरण्यासाठी आम्हाला लावलं आणि एक पावती अशी ती दुसरीच कुठली तरी दिली अशी मला तिच्यावर विश्वास नाहीये किंवा ही आरटीओचीच आहे किंवा काय त्याच्यावर आरटीओ असं लिहिलेलंच नाही कुठं, अशी पावती दिलेली आहे.
त्याची आहे.
मग ती काय असं पण तशी दिलेली आहे. आणि माझा एकही पेपर असा नाही की मी ते क्लिअर नाही, वाहन माझं की एकदम क्लिअर आहे, म्हणजे जे पेपर पाहिजे तेवढे सर्व व्यवस्थित आहेत. आणि तरीही मला फक्त एक एक हजार सातशे किलो वजन फक्त माझ्या गाडीत जास्त होतं आणि शेतकऱ्याचं वजन तर कोण मेजून भरू शकत नाही गाडीमध्ये, कोणाचा सत्तर किलो, कोणाचा साठ किलो, कोणाचा पन्नास किलो असं मोगम कट असल्यामुळे ते वजन वाढलं. मग त्यांना सांगत होतो मी शेतकरी मला, तरी त्यांनी ऐकलं नाही आणि माझ्यावर एक चोवीस हजार रुपयाचा दंड टाकून घेतला आणि तोही दुसऱ्या कॅपीच्या नावावरती टाकून घेतलेला आहे.
तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे हा आता म्हणजे तुम्ही जसं चर्चा करत असं सांगितलं होतं की पैसे हे शासनाकडनं जाता प्रायव्हेट व्यक्तीकडे गेले.
हो, तसं वाटतंय ना, कॅपीवर टाकणं म्हणजे शासनाला कुठं त्यांनी दाखवलेच नाही मला. आरटीओ साहेबच आले नाही समोर माझ्या, त्यांचाच कोण माणूस आला आणि त्यांनी कॅपीचा नंबर दिला, त्याच्यावर टाका नाही तर परत तुम्हाला पन्नास हजार लाख रुपये दंड करेन, गाडी जमा करून टाकेन, अशी मला धमकी दिली.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि मग अ, किती वेळ तुम्हाला अ,
एक चार ते पाच तास आमचे तिथे गेले आणि एक आणि एक शेतकरी आहेत, या दोन शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं. सौद्यात माल घेऊन यायचा होता, तो आम्ही पोचू शकलो नाही सौद्यात.
अ, ते कुणाचा नंबर आहे तुम्हाला म्हणजे ते तुम्ही स्क्रीनशॉट आता मला टाकलेली?
च- चंद्रकांत मोरे म्हणून एक नंबर आहे असा, अं, त्यांची अं, लातूरमध्ये कॅपी आहे म्हणतात, त्याच्यावरती मला टाकून घेतले.
अच्छा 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 अच्छा. मग अ, अशा पद्धतीने तुमचे म्हणजे हे केलेलं आहे. तर अ, कुठून आला तुम्ही आलात आता?
मी धाराशिवरून आलेलो आहे. धाराशिवमध्ये अं, विठ्ठलवाडी गाव आहे छोटस, तिथून आल्या. रस्ता बिस्ता आम्हाला भरपूर खराब आहे येण्यासाठी, तरी इकडे भाव जास्त असतो, त्याच्यासाठी आम्ही इकडे आलो घेऊन शेतकरी. आणि अं, ते असे आरटीओ आरटीओ भरपूर त्रास.
गाडी तुमची जी मला आता तुम्ही जे नंबर सांगितलेली गाडी काय आहे ते अ, ते म्हणजे तिथं फिटनेस वगैरे?
हो, सगळं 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 एकदम क्लिअर आहेत, माझ्यापाशी सगळे प्रूफ आहेत. हो.
ओव्हरलोडिंगचा तुम्हाला मारलेला आहे?
हो, ओव्हरलोडचा मारलेला आहे. पण शेतकऱ्याचं कसं करायचं? शेतकरी थोडीच वजन करून आणणार आहे गावात. आता खेडेगावात कुठं वजन करायचं, कसं वजन करून आणायचं गावात?
अच्छा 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 अच्छा. आणि मग अ, अशा पद्धतीने तुम्हाला मारला आहे, तुम्हाला विश्वास नाही या पावतीवर?
नाही नाही, विश्वास नाही पावतीवर.
हे बघू शकता की अशा पावती आहेत आणि मी आता ते ह्याच्या ह्याच्यात टाकतो स्पष्टपणे की अ, ही पावतीवर या, अ, वाहनधारकाचा विश्वास नाही, कारण कुठेतरी संशयाला सुई निर्माण होते किंवा संशय घेण्यासाठी वाव आहे की हा जो नंबर दिलेला आहे प्रायव्हेट नंबर दिलेला आहे, त्या सक्षम अधिकाऱ्याने एवढा दंड दंड मारला, मग स्वतःचाही नंबर नाही किंवा म्हणजे अ, कुठल्या अधिकाऱ्याचा नंबर नाही, तर अ, एका अ, खाजगी व्यक्तीचा नंबर देऊन चोवीस हजारासारखा दंड त्यांच्याकडून घेतला. आणि शेतकरी आता त्यांना म्हणजे बोलण्यासाठी ते म्हणतात मला आम्ही शेतकरी आहेत किंवा मला म्हणजे तेवढं हे करता येत नाही, पण त्यांच्यावर अन्याय झालाय आणि कशा पद्धतीने त्यांचे म्हणजे हाल झाले ते आपण पाहू शकता. आणि त्यांचा आज प्रति क्विंटल दोनशे रुपये भाव अ, उशीर झाल्यामुळे कमी आला आणि अ, त्यामुळे त्यांचं प्रचंड नुकसान झालं, अशा पद्धती त्यांच्या भावना आहेत. तर या ठिकाणी अ, लातूर जिल्ह्यातले आपले अ, शेरागावचे अ, भूमिपुत्र आहेत, अ, त्यांनी मला कॉल करून मला इथं म्हणजे अ, या सगळ्या घटनाक्रम सांगितला. आणि सर काय म्हणायचं आपल्याला?
मला एवढंच म्हणायचं की आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या कानावर ह्या गोष्टी घातलेल्या आहेत वारंवार, आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांच्या बी कानावर गोष्टी घातलेल्या आहेत. आणि प्रशासनानं एवढंही समजा शेतकऱ्याला इतकंही न्यूट्रल वागलं नाही पाहिजे, कारण शेतकऱ्याचा माल मला काय म्हणायचं, एखाद्या व्यापाऱ्यांच्या ओव्हरलोड गाड्या जातात, एखाद्या कॉन्ट्रॅक्शनदारांच्या मोठ्या गाड्या ओव्हरलोड जातात, मग शेतकरी सर्वसामान्य आपल्या जिल्ह्यामध्ये येत असतात, त्यांना कुठेतरी आपल्या बाजारपेठेमध्ये चांगला भाव मिळतो आणि बाजारपेठ आपली एक नवाजलेली आहे बाजार समिती. मग मला एक म्हणायचं, आज बाजारपेठ फक्त आपल्या लातूर जिल्ह्यावर चालत नाहीत, कर्नाटकमधून, आंध्रामधून, धाराशिव जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून, बीड जिल्ह्यातून हे एक बाजारपेठ आपलं लातूर सेफ्टी असल्यासारखं लोकांना वाटतं, शेतकऱ्यांना सुद्धा. मग शेतकऱ्याचा माल असा काही काट्यानं झोकून नसतो.
बरोबर.
तर ह्या वाहनधारकाचं एवढंच म्हणणं आलं की आमच्यावर अन्याय होत आहे. तर मी आदरणीय धीरज भैया देशमुख साहेब, लातूर ग्रामीणचे माजी आमदार, यांनाही याबद्दल आम्ही समस्या मांडणार आहेत सगळे शेतकरी मिळून जाऊन. आणि आदरणीय अमित भैया देशमुख साहेब आणि पालकमंत्री आदरणीय शिवेंद्रजी भोसले साहेब यांनाही या, या बाबतीत आम्ही प्रतिक्रिया देणार की साहेब आम्हाला शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आरटीओचा सुटलेला सुळसुळाट, परत ट्रॅफिक पोलिसांचा सुटलेला सुळसुळाट, मग प्रत्येकाला एक वाहनधारक कुठं कुठपर्यंत पैसे पुरवणार आहे?
हे म्हणणं आहे आमचं की शेतकऱ्यांच्या मालाला, कारण आता वाहनधारकाचं म्हणणं मान्य आहे, पण त्यांना हे दिसत नाही का समजा व्यापाऱ्यांच्या गाड्या ओव्हरलोड जातात, एखाद्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या मोठ्या गाड्या ओव्हरलोड जातात, मग शेतकऱ्याचीच ओव्हरलोड गाडी त्यांना का आवडते समजा? मग सतराशे किलो माल होता त्यांच्या गाडीमध्ये, ठीक आहे, तर बाजार समितीमध्ये त्यांचा आधी माल पोहोचू देणं गरजेचं आरटीओ साहेबांचं गरजेचं होतं. आरटीओ साहेबांनी दंड करावा हेही आम्ही मान्य करतो, कारण प्रशासनाचा आणि कायदा आम्ही बाबासाहेबांनी जे नियम करून दिलेला आहे तो मोडणार नाहीत. पण वाहनधारकाचं एवढं म्हणणं आहे की समजा बाजारपेठेमध्ये आज दोनशे रुपये प्रति क्विंटल नुकसान झाले तर ह्या वाहनधारकाला ते चोवीस हजार रुपये दंड, आणि त्या शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की तेच पैसे आता जी माझा एक्केचाळीसशे वीस रुपयाची भाव होता समजा सौद्यामधला सोयाबीनचा, ते आता एकोणचाळीसशे सत्तर रुपये निघाला. ती वरला जी डिफरन्स आहे ती शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या वाहनधारकाने पैसे द्यावे, ठीक आहे समजा. पण आता त्या वाहनधारकाने ते चोवीस हजार रुपये दंड परत त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं कुठून देणार आहे? मग मला म्हणायचं एखाद्या वाहनधारकाचे पूर्ण डॉक्युमेंटली जर क्लिअर असले तर आरटीओ असतील, पोलीस प्रशासन असेल, ह्या लोकांनी शेतकऱ्यांच्या वाहनधारकाला त्रास देऊ नये, आमची रिक्वेस्ट राहील. नाहीतर अन्यथा इथून पुढे लातूर शहराचे आमदार अमित भैया देशमुख साहेबांच्या माध्यमातून आणि लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख साहेबांच्या माध्यमातून आरटीओ कार्यालयावर धडक शेतकरी मोर्चा आणि वाहनधारकाचा मोर्चा निघेल, ह्याची दखल आरटीओ साहेबांनी घ्यावी. शेतकऱ्याच्या भावना आहे, एवढंही गृहमंत्र्यांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला कवडीमोल मात्रानं विकलं जाते बाजारपेठेमध्ये, एकोणचाळीसशे रुपये दर यायला लागले सोयाबीनला, आणि तुमचं फेडरेशनच्या नाफेड खरेदी बंद केल्यात, त्यामुळे शेतकरी कुठेतरी बाजारपेठेमध्ये येऊन आपली उपजीविका भागवते. तर गृहमंत्री साहेब एवढंच करा की शेतकऱ्याच्या मालाला किमान न्याय जरी देत नसताल तर तुम्ही शेतकऱ्यांचे तुमचं जे प्रशासन आरटीओ वगैरे आहे ना, ह्यांचा तरी किमान दंडापासून शेतकऱ्यांच्या नुकसानाला मालाला वाचवायचं बघा. त्या शेतकऱ्याचं दोनशे रुपये नुकसान झाले, हे गृहमंत्री जबाबदार आहेत का? मग त्यांनी देणार आहेत का पैसे, का आरटीओ संबंधित देणार आहेत? हे म्हणणं आहे मला. मला एकच म्हणायचं की त्यांच्या सानिध्यामध्ये कित्येक ओव्हरलोड गाड्या असतात, त्याच्यामध्ये ड्रग्स, गांजा, कोकेन तर आणत नाही शेतकरी, त्याच्यामध्ये सोयाबीन, बाजरी, वराडी हेच आणणार आहे ना. ही शेतकऱ्याचा माल म्हणजे काय ड्रग्स, गांजा, कोकेन आहेत का? त्याच्यावर डोळ्याची पट्टी बांधतात का मग आरटीओनी? मग ह्या शेतकऱ्यांचा माल काय तुम्ही सोयाबीन म्हणून मग ते असं कमी भावामध्ये द्यायला लावतात का तुम्ही कवडीमोल किंमत करून? मग नाहीतर नाफेड खरेदी करा चालू, आणि शेतकरी इकडे सोयाबीन घेऊन येणार नाही. एकतर मळी मात्र करता तुम्ही शेतकऱ्यांचं, त्यातून पुन्हा आरटीओचा त्रास तुमचा आणि प्रशासनाचाही, याला कुठंतरी सामोरे जायला पाहिजे. गृहमंत्र्यांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे वाटतं, एवढीच विनंती राहील.
तर नक्कीच या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने शेतकऱ्याची छळवणूक पिळवणूक केली जात आहे. ठीक आहे, वाहनावर काय म्हणजे दंड मारायचा आहे किंवा त्याच्या रूल्स रेग्युलेशन आहे किंवा नियम आहेत काय आहेत, परंतु शेतकऱ्याच्या सोडून जे व्यापारी आहेत किंवा मोठे मोठे म्हणजे दोन नंबरच्या गाड्या चालतात असंही बोललं जात आहे, किंवा वेगवेगळ्या हीच गाड्या आता या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा असेल, अवैध धंदे असेल किंवा म्हणजे अंमली पदार्थासारखे पदार्थ असेल, ह्या ह्याच्या गाड्याच्या ह्याला कधी पक पकडतात किंवा ह्याला दंड लावतात किंवा अशा पद्धतीच्या मोठ्या घटना घडत नाहीत. परंतु शेतकऱ्याला कशा पद्धतीने पिळवणूक करायची, छळवणूक करायची, कारण शेतकरी हा अडचणीत असतो हे सर्वांनाच माहित आहे, म्हणून त्याला अडचणीतून आणखी अडचणीत आणण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे का? आणि या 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 घटनेतून असं निदर्शनास येतंय की ट्रॅफिक प्रशासनाने जो दंड घेतला तो स- आपल्या ट्रेजरीमध्ये थेट न घेता किंवा क्यू आर कोड त्यांच्या मशीनमध्ये दिलेला असतो त्याच्यावर न घेता अं, खाजगी व्यक्ती किंवा पोचलेल्या व्यक्तीच्या अ, खात्यावर का टाकून घेतला किंवा त्याच्या नंबरवर का टाकून घेतला. पुन्हा अ, ठीक आहे, त्यांचं वाहन ओव्हरलोडिंग असेल किंवा त्याच्यासाठी यंत्रणा आहे किंवा आहे, परंतु शेतकऱ्याच्या मालाचा जो अ, नुकसान झालेला आहे त्याची भरपाई कोण करणार? आणि संबंधित अ, जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हे यांना या अ, शेतकऱ्याच्या समस्या दिसत नाहीत का? अ, आणि फक्त मग अ, प्रशासन हे ह्याच्यासाठीच करायचं का, निवडणुकापुरतं किंवा प- कुठल्याही अ, अ, फायद्याच्या पोटीच करायचं का? शेतकऱ्याचा या गोष्टीकडे लक्ष नाही का? असं देखील म्हणजे नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड अ, लातूर या या ठिकाणी इथंच पोलीस चौकी आहे, अ, इथं अ, बा- म्हणजे ह्या गेटमध्येच. आणि इथं असताना ओव्हरलोडिंगच्या गाड्या व्यापाऱ्याच्या जायला करायला आमच्याकडे व्हिडिओ आहेत तसे, अ, किंवा शेतकऱ्या अनेक लोकांनी म्हणजे अ, माहिती दिलेली आहे की इथून मोठ्या प्रमाणात अ, व्यापाऱ्याच्या ओव्हरलोडिंग गाड्या जात असतात, त्यामुळे ऍक्सिडेंट होऊ शकतो किंवा अ, अनेक घटना घडू शकतात. तरी परंतु शेतकऱ्याच्या गाड्या अडवून त्याची अडवणूक करण्याचं जे क- काम इथलं प्रशासन अ, किंवा संबंधित व्यक्ती करत आहे त्याच्यावर निश्चितच आळा बसणं हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देणारी गोष्ट ठरेल. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्याला काय वाटतंय नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.